सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हायकोर्टात झालेल्या सुनावणीमध्ये राज्यातील सर्व खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरती संदर्भात दाखल झालेल्या सर्व रिट याचिका आणि सर्व अंतिम अर्ज निकाली काढण्यात आले आणि सर्व अंतिम अर्ज निकाली काढण्यात आले. त्यामुळे सुमारे सोळा हजार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त पदावर भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. हायकोर्टामध्ये सुरू असणाऱ्या विविध न्यायालयीन केसेसमुळे गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होऊ शकली नव्हती. आता मात्र शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पदोन्नतीचा आणि भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. आमदार कपिल पाटील यांनी सातत्याने सभागृहात हा प्रश्न उपस्थित केला होता. शिक्षक भारती संघटनेसोबत maharashtra राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटना महामंडळाचे शिवाजी खांडेकर यांच्या लढ्यात मोठी साथ मिळाली, अशी माहिती शिक्षक भारती संघटनेचे राज्य सचिव सुनील गाडगे यांनी दिली. शैक्षणिक संस्थांना रिक्त पदावर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदोन्नती अथवा नवनियुक्ती करताना काही अडचणी निर्माण झाल्यास शिक्षक भारती कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
साठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.